Hello, hi, good morning. Me Poonam, welcome back to my channel. कशा आहेत सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. खूप दिवस झाले की <laughs> आणि तो दादा आलाय, तो मुद्दाम मग मध्ये मध्ये बोलतोय. ॲक्च्युली ना तो काल आलेला आहे आणि माझं एक सोन्याचं कानातलं होतं, त्याचं ना मनसूत्र त्या दांड्यामध्ये मोडलेलं आहे. सो तो आलाय, तसं म्हटलं की ते चेंज पण करून घेते मी. बघते ॲक्च्युली चेंज होतं की दुसरं, म्हणजे काय करता येईल आता ते मला तिथं गेल्याशिवाय कळणार नाही, कारण ते चेंजेस करून मला दुसरं घ्यावं लागेल. <laughs> आणि ह्याचं असं मध्ये मध्ये चालूच असतं. आणि विहान झोपलेला आहे आणि बाहेर प्रचंड ऊन आहे, त्यामुळे आम्ही त्याला घेऊन जाणार नाही आहे. त्याला थोडंसं बरं पण नाही वाटत. सकाळी थोडंसं रात्री त्यानं उलटी केलेलं आहे, कारण काय होतं ना, दिवसभर नुसता उन्हामध्ये इकडं तिकडं फिरतोय, त्यामुळे मे बी त्यानं ते उलटी केला असेल आणि उन्हामधून घेऊन गेलं की त्याला मग ते आणखी हे होईल, म्हणून म्हटलं की त्याला नकोच, तो झोपलेला आहे तेवढ्या वेळामध्ये. तेवढ्या वेळामध्ये तर काय आम्ही जाऊन येणार नाही, वेळ लागेल, कारण इथून बेळगावला जवळजवळ पाऊण तास तर लागतो. सो गाडीवरून जातो आणि आणि पटकन याचं काय होतं बघून येते, कारण एकदा पुण्याला गेलं की हे राहून जातं. सो एक मिनटं मी दाखवते. तर हे आहे कानातलं. ॲक्च्युली दोनच वर्ष झाली मी हे घातलं होतं आणि त्याचं मनसूत्र बघा, हे पूर्ण असं कायसं ते मोडलेलं आहे. आता मला वाटतं हे देऊन दुसरंच घ्यावं लागेल. बघते आता जाऊन तर काय होतं. आणि त्यानंतर ना इथं हे पापड घातलेले, म्हणजे बटाट्याचे चार दिवस झाले असेल घातलेले, आता ते बऱ्यापैकी सुकलेत. आज थोडंसं इथं उन्हामध्ये ठेवलं आहे, नंतर मग डब्यामध्ये पॅक करून ठेवतो. चला आता विहान झोपलाय तसं पटकन आम्ही जाऊन येतो. सो जस्ट येऊन पोहोचलेलो आहोत. दादा गाडी लावण्यासाठी पार्किंगमध्ये गेलेला आहे. जवळजवळ एक तास लागला नाही म्हणून म्हणत पण. आणि आता बघतो, टेन्शन हेच आहे की विहान उठून राहतोय की नाही इकडे, त्यामुळे आम्हाला पटपट पटपट आवरावं लागणार आहे. सो ते कानातलं देऊन दुसरं घेतलेलं आहे. आणि आता थोडंसं मी ड्रेस बघते, काही चांगले भेटलेत तर त्याच्यासाठी थोडंसं आता दादा फार कंटाळा एक तास बसून.
एक दोनशे वीस आहे, एकशे ऐंशी आहे, एकशे चाळीस आहे, एकशे वीस आहे.
कोणते चांगले आहेत? सो बेळगावला आलं की ते बऱ्यापैकी फ्रुट्स छान आणि कमी रेटमध्ये भेटतात. सो आम्ही आलो की भरपूर असे घेऊनच जातो.
अजून एक किलो द्या. त्याला दोनशे रुपये देतो. दिले काय मी?
The less काय बघ, डब्बल देशील.
होय, दिले वाटतं.
असं काय करले सर दादा? हम्म हां अच्छा दे दे.
आता ये दे.
त्याचं हे काढून घेतोस काय?
पका हुआ है ना?
हां
हाँ.
छोटीशी आहे. राहू दे.
वो साठ, ये सत्तर.
काय बाळा, कुठे गेलेली मम्मा? शोधलास मला? शोधलास? कुठे गेलेली मम्मा? काय बघायला लागलास? हां चप्पल काढ बाळा. कुठे गेलेली? कुठे गेलेली मम्मा? हां आधी रडला.
ते नाही थोडं खाली बघ.
हां दाखवते थांब,
त्याकडे फिरा.
फ्रेश होऊन येते आणि दाखवते. हां काय करायला लागलेस बाबू? तोंडामध्ये काहीतरी घालशील? हा हम्म? तर जवळजवळ आम्ही चारला वगैरे आलो. पटपट पटपट कानातलं वगैरे घेतलं आणि बाकी म्हणजे काय घ्याय घेतलोच नाही आम्ही, कारण मग बाळ राहते की नाही राहते ह्याचं अगोदर टेन्शन होतं, कारण आई जातानाच आम्हाला नको म्हणत होती जायला, कारण विहान काही राहणार नाही. पण मी आईला म्हटलं आई सवय व्हायला पाहिजे त्याला, फक्त माझ्याकडेच राहून कसं चालेल, कधी कुठं काही इमर्जन्सी जायचं झालं तर थोडीफार त्याला सवय असावी म्हणून मग मीच म्हटलं की नाही राहू देतो, आम्ही जातो. रडला तर थोडा वेळ रडेल, मग त्याला काय पण दाखवा थोडंसं, मग तो खेळेल वगैरे. म्हटलं थोडी अशी मुलांना सवय असावी, फक्त आता कसं त्याला माझीच माझीच ओढ नको म्हटलं, आता तो थोडंसं मोठं होतोय तर त्याला थोडीशी सगळ्यांची सवय असू दे म्हटलं. मग ठीक आहे बोललेली आहे, आम्ही पटकन जाऊन येतो म्हणून गेलेलो. सो गेल्या गेल्या पहिल्या अगोदर हे जे मी घातले ना ते कानातलं घेतलं मी. आणि ॲक्च्युली काय झालं, माझं ते डायमंडचं कानातलं होतं, सो त्याचं काही एवढं पकडत नाही, तर सो त्याचे काहीतरी एकोणीस हजार समथिंग पकडले त्यांनी, ते म्हणजे ते वितळून फक्त त्याचं सोनं घेतात, डायमंड काही त्याचं पकडत नाहीत. आणि त्याच्यावर मला एक काहीतरी आठ साडेआठ हजार रुपये द्यायला लागले, म्हणजे टोटल सत्तावीस हजार समथिंग काहीतरी आहे त्याचं बिल. सो ते हे असं हे मी कानातलं घेतलं, मला काही एवढं मोठं नको होतं डेली यूजसाठी, असं सिम्पलच हवं होतं, त्यामुळे मग मी हे असं घेतलं. कारण मग बटन्स वगैरे हे मला नकोच होतं, कारण ते खूपच हे होतं, म्हणून मग मला असं काहीतरी नॉर्मलच हवं होतं. सो तेच घेतलं मी. आणि पटकन मग काही कपडे वगैरे पण आम्हाला काही घ्यायचे नव्हते, म्हणजे खूप छान भेटतात बेळगावला तसे कपडे, पण सध्या काही गरज नसताना म्हटलं फुकट पैसे वेस्ट करण्यापेक्षा नको म्हटलं, जेव्हा गरज असेल तेव्हाच घ्यावं. आणि आता तर माहीतच आहे विहानसाठी भरपूर अशा आम्ही ग गावी येण्याच्या अगोदर भरपूरच म्हणजे आमच्या कपड्यांची वगैरे खरेदी झालेली, त्यामुळे म्हटलं कपडे वगैरे काहीच नको, त्यामुळे सगळं काही ते फ्रूट्समध्येच घेतलेलं आहे. हो हो हां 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 हां.
आणि आल्यावर विहान मस्त दारामध्ये खेळत होता. तो मला बघून केवढा काही रिॲक्टच झाला नाही, जसं काही मी त्याला कुठं सोडून गेलेले असं पण नाही झालं तो. सो आल्यावर छान मग आईनं भात वगैरे केला होता, खिचडी भात वगैरे, तो मस्त वगैरे जेवली आणि थोडा वेळ विहानला पण भरवलं आणि मग थोडा वेळ रेस्ट करून आता थोडंसं म्हटलं की त्याला वरती टेरेसवर फिरवून आणते, कारण काय होतं गल्लीमध्ये फिरवलं ना तो पूर्ण तिकडं पारपर्यंत जातो आणि मग त्यामुळे मला वाटतं तो काल उन्हामध्ये वगैरे थोडंसं फिरल्यामुळे त्याला ते उलटी वगैरे झालेली असेल, त्यामुळे म्हटलं की त्याला त्याला थोडंसं वरतीच फिरवते, छान तो फिरेल पण. काय करायला लागलास? आ आ छी रे छी, नको नको. हम्म बाबू.
आणि वरतून वगैरे फिरून आल्यानंतर विहानना नको त्या टायमिंगला म्हणजे आठला वगैरे तो झोपलेला होता आणि मग म्हणजे काहीच खाल्लं नाही, तो खेळ खेळत झोपला. आणि मग तो झोपल्यावरच मला थोडीशी आईला काहीतरी मदत म्हणून काहीतरी करायला भेटतं, नाही तर काही अशी कामं होतच नाहीत. कारण मग असं होतं की तो पायामध्येच येतो, त्यामुळे काही करायला पण भेटत नाही. सो आई म्हणते की नको मीच करतो म्हणून. सो आईने बाकी सगळं जेवण बनवले होते, फक्त भाकरी राहिल्या होत्या. मग मी म्हटलं की मी भाकरी तरी कट करते ॲटलिस्ट, कारण सगळंच किती आईला लागतं ना सगळं कामं, मग शेताकडचं असू दे किंवा घरातलं असू दे किंवा मग आमची गुरु आहेत ते असू दे, सगळं जायला लागतं. आणि मला हे थोडंसं करायलाही भेटत नाही, कारण मग विहान सतत कुरकुर कुरकुर करत येतो, त्यामुळे मग आई म्हणते की नको तू त्याला घे, त्याच्यापेक्षा मीच करते. आणि असं कधी ठरवून जरी म्हटलं ना की थोडीशी मदत करावी, पण नाहीच होत ते कधी. कधी जर तो झोपला असेल तर त्या टायमिंगला थोडीशी मग थोडीशी हेल्प होते, बाकी तर मग सगळं तिलाच लागतं. आणि मग त्यानंतर मग बाकी सगळं जेवण झालं होतं, तर इथं लास्ट मी भाकरी तेवढ्या करून घेतल्या. आणि त्यानंतर मग मला वरती पण थोडेसे कपडे वगैरे पण ठेवायचे होते, म्हणून म्हटलं की थोडंसं तो झोपलाच आहे तसं मी थोडेसे कपडे वगैरे आवरायसाठी वरती आले. इथे ना वरती आल्यापासून खूप सारा कपड्यांचा पसारा पडला होता. म्हणजे मी डेली काय करते, घेऊन जाते फक्त आणि तो वरती जिन्यामध्ये किंवा इकडून जाईल तिकडून जाईल म्हणून त्याला घेऊन मला ठेवताच येत नव्हतं. त्यामुळे म्हटलं की आता तो झोपला होता, वेळही होता, तसं मग मी त्याचे सगळे कपडे वगैरे आवरून घेतले. बाकीचेही माझ्या सगळ्या गोष्टी इकडं तिकडं पसरलेल्या होत्या, थोडंसं ज्वेलरी मेकअपचं हे तेही सगळं पसरलं होतं, तेही मी सगळं आवरून घेतलं, कारण तो जागा असताना ह्या गोष्टी करायलाच येत नाहीत. आणि तेव्हा तो जो झोपलेला असतो तेव्हा मम्मी पण असंच काहीतरी टाइमपास करत राहते, सो त्या गोष्टी होतच नव्हत्या. आणि खूप म्हणजे इकडे आल्यापासून खूप म्हणजे खूपच आळशी झाली आहे मी तर. सो असं हे सगळ्यांच्याच बाबतीत होतं. आता परत तिकडे गेले की माझं routine चालू होईलच. सो चला तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.